नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ शिवाजीराव ढोणे. आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बायोप्सी संदर्भात माहिती घेतली, तर आपण या व्हिडिओमध्ये एक लाईव्ह बायोप्सी परफॉर्म करत आहोत, ज्यामध्ये तिथे एक लिव्हरला एक गाठ सांगितलेली आहे आणि हा पेशंट आमच्याकडे रेफर झालेला आहे USG guided बायोप्सीसाठी. तर तुम्हाला आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बायोप्सी कशी परफॉर्म करायची, ज्यामध्ये लोकल ॲनस्थेशिया म्हणजे जागेवरची भूल कशी द्यायची जेणेकरून पेशंटला पेन कमी होईल, त्याच्यानंतर की नीडल इन्सर्ट केल्यानंतर आजूबाजूच्या अवयवांना धक्का म्हणजे किंवा इजा न होऊ देता कशा पद्धतीने तुकडे घ्यायचे, ते कुठल्या कंटेनरमध्ये घ्यायचे आणि हे तुम्हाला मी परफॉर्म करून दाखवेल. पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की USG guided biopsy कशी करायची, काय करायची आणि त्या संदर्भातले सोबत काय काय ब्लड टेस्ट लागतात हे पाहिलं. तर या व्हिडिओमध्ये आपण बायोप्सी करतानाचा व्हिडिओ बनवत आहोत. हे एक तुम्ही बघत असाल लिव्हर लिजन आहे इन सेगमेंट 4-7 मध्ये आपल्याला म्हणजे लिव्हरमध्ये एक मास दिसतोय आणि तो बाजूच्या वेसलनी सराउंडेड आहे. तर सर्वप्रथम आपण ज्या पद्धतीने सांगितलं की पेन व्हायला नको, पेशंट बेशुद्ध नाहीये, बट आपण पेन होऊ नये यासाठी जागेवरची भूल देत आहोत. तर हे जागेवरची भूल आहे, म्हणजे जी की आपण जिथून आपण नीडल इन्सर्ट करणार आहोत त्या ठिकाणाहून पेशंटला देणार आहोत. तर थोडंसं पेन होईल, आजी थोडंसं पेन होईल तुम्हाला. आणि हे आपण जागेवरची भूल दिली. ठीक आहे. त्यानंतर आता थोडं एक 30 सेकंद वेट करू. त्यानंतर आपण जिथे नीडल जिथून आपण एंट्री करणार आहोत त्या ठिकाणी स्टॅब घेतला आणि आता नीडल आपण इन्सर्ट करतील. नीडल हे आपण बघू शकतो की नीडल आपण इन्सर्ट करत आहोत. नीडल इन्सर्ट केलेली आहे. हे कर 2 सेंटीमीटर घेऊन टाक. हो. तर आता याच नीडलद्वारे आपण ज्या दुसरी एक नीडल आपण इन्सर्ट करतील, ते तुम्हाला दिसत असेल की टिप हे आपलं लिव्हरच्या लिजन मध्ये पोहोचलेलं आहे. नको, तर आता हा दुसरी नीडल आपण त्याद्वारे इन्सर्ट करत आहोत. हे तुम्हाला दिसलं असेल. Okay, load.
केली.
लोड.
शूट. परफेक्ट. ठीक आहे. हा, हे बघा, आपल्याला एक कोर मिळालेला आहे 2 सेंटीमीटरचा. दाखव. हा, ठीक आहे, टाक याच्यात. हा जो घेतलेला कोर आपण त्या कंटेनरमध्ये, जो फॉर्मॅलिनचा कंटेनर आहे, त्यात टाकलेला आहे. असे आपण टोटल 3 कोर. लोड. हा, लोड. हा, शूट. असे आपण एक 2 ते 3 कोर घेतील. ओके, ठीक आहे. तुम्ही बघू शकताय की आपली जी नीडल दिसतीये ती लिजन मध्ये आहे आणि आजूबाजूच्या वेसलला आपण अवॉइड केलेला आहे, जेणेकरून त्यांना इजा नाही व्हायला हवी. त्याच्यानंतर लोड.
लोड.
शूट. हा, काढ. ठीक आहे, परफेक्ट. तर अशा पद्धतीने आपण हे गेस. नाही नाही, बस बस, सफिशियंट. स्टॉप. अशा पद्धतीने आपले बायोप्सीचे सॅम्पल्स कलेक्ट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, आपली नीडल लिजन मध्ये आहे, बट कुठल्याही नजीकच्या किंवा जवळच्या वेसलला इंजुरी न करता आपण सक्सेसफुली सॅम्पलिंग केलेली आहे. तर आता मी नीडल बाहेर काढतोय. हे बघा, काढली. ठीक आहे. तर हे नीडल काढल्यानंतर जसं एक 2 मिनिटं कंप्रेशन द्यायचंय. आणि त्यानंतर मग तुम्ही पट्टी करू शकता. पट्टी करून टाक. तर हे अशा पद्धतीच्या कंटेनरमध्ये आपण सॅम्पल गोळा केलेला आहे आणि यात तुम्ही बघू शकता की 2-3 चांगले 2 सेंटीमीटरचे कोर आलेले आहेत आणि हे कोर आपण आता पुढे तपासायला, पॅथॉलॉजीच्या तपासाला पाठवू शकतो. पेशंटला जागेवरची भूल दिल्यामुळे होणारं पेन हे फार सहज म्हणजे कमी झालेलं आहे आणि पेशंट प्रोसिजर झाल्यानंतर आपण पेशंटला एक तासासाठी ऑब्झर्व करतो आणि त्याच्यामध्ये काहीही त्रास नसेल तर पेशंटला आपण डिस्चार्ज करतो. तर आता आजी, दुखतंय का? दुखतंय? तर अशा पद्धतीने आपण सक्सेसफुली बायोप्सी परफॉर्म केलेली आहे आणि पेशंटलाही कुठलाही सिरियस किंवा जास्तचा त्रास नाही आहे. की अशा पद्धतीने आपण USG guided biopsy perform केलेली आहे. तुम्हाला कुठलाही शंका किंवा प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्हाला उत्तर देणे आवडेल. ठीक आहे, thank you.